हॅलो, जेवण अहो एका जागी बसा, ऐका पोराला नंतर घ्या. इथं भात खराबला राव, मसाले भात. मला कवा नाही ती उबकी आली आहे. माझा मी सगळी पुस्ताड उडलंय. हा. अहो, काय तर मी म्हणलो मला मसाले भात पाहिजे, मला म्हणजे पांढरा भात घालणार. मी ऐकतोय मग एकदा पाहिजे तर पाहिजे. माझं मी आणले 1 किलो तांदूळ आणले बघा, अर्धी वाटी मीठ घातले आणि काय घालाय सांगा चापचाप. मसाले भात, मसाले भात, बिर्याणी नव्ह. काय तिची बघा, तुम्हाला तरी कधी वैताग आणला ना तुम्ही. पोराला नंतर खेळवा राव, इथं आधी सांगा मीठ किती टाकू? मीठ, मीठ सिमेंट हवं मीठ. काय अवघड. वाटकावर टाकू काय? टाकले बघा, टाकले. नाही राव, इथं बायको काय करू लागेल झाली मला, म्हणली आज तुम्ही करायचं, मी बसून खाणार. हं. आता बिर्याणी चालत नाही की का अजून 10-15 दिवस जरा कड काढा लागतो या. आणलाय आणलाय, कोलम आणलाय, कोलम कोलम करा लागलोय. तुमचं झालं का नाही जेवण? आटापलं का? <laughs> काय सांगा तर तुम्हाला, जरा थांबतो लगीन करायचा, मागे लागला ना कर लगीन म्हणून. जरा त्या दे. सगळी हसती इथे उभारली या. <laughs> काय?